नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, आज बघा लय म्हणजे लय म्हणजे लय खास अशी काहीतरी वस्तू मी बनवली, पदार्थ बनवलाय. तर सगळीजण खायला या आधी आणि मग तुम्हाला सांगते काय आहे ती. तर आज बघा ही दिसत असेल तुम्हाला भांड, भांड बघून सगळ्याला कळत असेल काय आहे. तर इडल्या करायला लागली बघा आणि लयच भांड आणलंय. जाऊ म्हणतो ती भांडच आणून ठेवलंय, तर करणाचं खाया देणार, लेकरासनी बी देणार, आम्हाला बी देणार. म्हणून हो काही एवढे या पतनात हो काही कराय घातलंय, सांबर केलंय, बटाटे केलंय. हो काही दिसलं का, हे सुक बटाटे केलंय आणि हे सांबर केलंय. सगळ्यांनाच द्यायचंय म्हणून जरा बक्कळ केलंय. आता आता नवीन पदार्थ केलाय म्हणल्या सगळ्यांना बोलवून द्यायला पाहिजे. मी जावला बोलवील, नवराला की भावाला बोलवील, हायच की मग करायचं सगळ्याचं संगच. ह्यात हो काही पीठ एक गाणं करून पोरांनी खाल्लं बी आणि पोरं शाळेला बी गेली. अंकिता गेली शाळेला, बारकी आहे ती अजून गुड्डी ही. बघा एवढं पीठ आहे अजून. रात्री भिजू घातलं होतं, उशीर झाला लय, दहा अकरा वाजले. आणि हो काही शिजू घातलंय, आत्ताच घातलं या, अजून काय ह्याला झालं नाही, काहीच झालं नाही अजून ह्याला. पहिल्यांदाच करायला लागली. म्हणजे एकदा मामीनं पीठ करून आणलं होतं, ती काय व्हिडिओ दाखवला नाही तुम्हाला, वेळच भेटला नाही, विहिरीचं काम चालू होतं त्यावेळेस. आणि मामीनं पीठ आणून मग इथं सगळं केलं. ताया जाऊला तर बोलवते की करू तर लागेल की आता ही इडल्या. ए ताया, अगं इकडे की ये, तुझ्या आवडीचा पदार्थ केला ये. अगं म्हणून तर तुझ्या आवडीचं केलं ये. आली का? त्यानं ओळखलं बी असेल, पोरांनी दाखवलं असेल खात खात आता बाहेर. एक घाणा काढला होता चांगलं, भरपूर निघलं, ह्यात पाच प्लेट आहे त्या, भरपूर निघलं तेवढं पोरांनी पटापटा पटा खाऊन टाकलं. बाहेरच बसून खात होती इथं. तिनं काय केलाय स्वयंपाक काय नाही करून, नाही केला तरी तिनं चालतंय. इडल्या उद्या द्या, सांबर होतंय, बटाटा हे पुन्हा त्याला थोड्या दोन चार भाकरी केल्या म्हणजे. आणि ह्यांचं कसं आहे, ह्यांना असलं चांगलं चुंगलं खा वाटत नाही. लय माझ्या नवऱ्याचं हाय बघा काय वाट, पण काय तुम्हाला सांगून उपयोग आहे. मटण म्हणलं का मात्र हावरून जाते. आज सोमवारचं त्याचं नाव बी घेऊन ये, पण त्याला म्हणलं का हावरून जाते ना, असलं म्हणलं का खा वाटत नाही. काय केलंय मी बाकी,
इडल्या केल्या त्या या.
बस की खाली करू लाग मला इथं, चल त्याची टाकू बिकू लाग, पुन्हा काढू लाग, भरू लाग. सांबर ही बटाटा केलं या, फक्त आता ही करायचं आहे, ह्याचं काढू भरू लाग फक्त. तो काय केलं स्वयंपाक?
मी केल्या भाकरी कालवून टाकलं अशी डाळीच टाकले.
कशाच केलं कालवण? वांगी बटाटे काळ आणली परवा दिवशी.
काय खा वाटना ते म्हणून ख केलं ग.
बरं हे कर मग, काय म्हणते ती मला दे ती डाळीचं कालवण भाकरी दोन तरी. ह्यातल्या इडल्या बिडल्या खाऊ लागा. भाकरी कारण मला डबल करा लागल. नवरा माझा खात नाही ग, म्हणजे खात्याला दोन चार खात्याला ह्याच्यावर त्यांचं नाही थांब भागत नाही.
शिजलं का बघ.
आता तर टाकले शिजायला.
हम्म.
आधी सगळं करून घेतलं, पुसून काढलं,
नाही अजून शिजलं नाही.
फुगायला लागलं. एक गाणं न्यायला की पोरांनी खाल्लं की तरी.
पोरं इथे म्हणल्यावर खाणारच की.
दिदा गेली शाळेला. बटाटा चटणीला डाळच नाही म्हणून राहू दे म्हणलं.
चटणी राहिली करायची.
आता काही केलं
माझ्यात बी नसल्यामुळे तुला काय देत नाही. माझ्यात बी डाळ नाही.
आता मरू तिकडं. आणि ह्यांना आवर्जून काय आणायला सांगितलं का आणत नाही ते असल्या तर मला.
मला एका दिवशी दे आहो इडलीचं भांड.
तू करतेच वे, तू कर, मला खाय बोलव.
मी करते की माझ्या. होय होय.
मी तुला बोलवली खाया म्हणल्या.
अजून खाल्लं नाही या.
अगं बोलवली का खाल्लंय म्हणत नाही मी तुला, बोलवलंय ना असं बोलव तरी मला.
अगं बोलवलं काय पण खाल्लंय का अजून? अशी बोलवशील पण परत नाही खायला दिल्यावर मग का करू?
खाया कशी देत नसती, एवढी माणूस गाणी दिसते का तुला? आ अगं खाया दिलेलं तर जाण काढत जा. तुला रात्री मी काय खाय आणलो तिकडून येताना विसरलीस का? कुणाला ना माहित होतं, तुझ्या नवऱ्याला माहित नाही, माझ्या नवऱ्याला माहित नाही तर दिलं मी खाया, तरी माझी जाण काढत नाही. जावासाठी जावं ना काल सकाळी म्हणून दाखवलं, तुम्ही ऐकलं व्हिडिओ मध्ये. मी तर गेलती मला खायला मागितलं तर दिलं नाही जावं ना, म्हणून ते आणून घातलं बघा. काल काय व्हिडिओ मध्ये म्हणली होती आणि काय मी आणलं तुम्ही आता वळका कमेंट मध्ये सांगा मी जावाला काय आणून दिलं असेल खायला. मी काही सांगत नाही, तुमच्या कमेंटची वाट बघणार आहे मी. आता हे सांगितलं तुम्हाला काय केलंय पदार्थ, आता काय मी जावाला खाय आणून घातलं ते तुम्ही सांगा. आणि तिनं काल मला सकाळच्या व्हिडिओ मध्ये म्हणली पण होती मी मागितलं आणि मला दिलं नाही. मी म्हणली त्याच्या माश्या बसते ते आण, ते आणलं आणलं पण बिकरीत आणलं बघा म्या. मग काय आहे बघा आता
पोरांनीच खाल्लं, मी अर्ध खाल्लं आपलं. पोरं पोरांनी कवा खायच माहिती नाही.
पोरासनी मी चक्के आणले होते की
चक्क्या बी खाल्ल्या ते बी खाल्ल्या. तरी फोडणीचा भात करून हे पोरासनी दिलता मी.
पुन्हा काल अजून मी दीड किलो सफरचंद आणले. कालचं हिनं मला दावलं नाही सफरचंद, खा खा म्हणली आणि मला काही दिलंच नाही सफरचंद, म्हणून मी काल दीड किलो सफरचंद आणली बघा.
खा बाया खा.
अगं असं म्हणते ती काय काय जण म्हणते ती सफरचंद खाल्लं का चेहऱ्यावर तेज येतं, तरुण दिसतं, म्हणून शान आणली बघा. उगं म्हातारी बितारी झाली म्हणजे पुन्हा मग का करावा, काम होया जायचं नाही म्हणून मग म्हणलं सफरचंद खावा. ते स्वस्त झाले ते सफरचंद आता शंभर रुपये किलो मी सफरचंद आणली. आणि त्या दिवशी डिगीची तर आम्ही दीडशे रुपये आणली, शंभरानं आणली मी काल सफरचंद.
माझ्या नावची एक अर्धा किलो आणायची.
तुझ्या नावच्या तर तो काल आणली होतीच की.
अजून खाल्ली असती का नाही.
शिजलं ही वाटतं
बघ शिजलंय नाही कच्चं काढची ना.
नाही, वरचं शिजलं काय कातलं शिजतच म्हणा. शिजलं बघ, टच झालं.
उत्तर भांड खाली. ती टोपण घे इकडं, त्या टोपणावर ठेव.
काय
ती
काय ठेवलं
सर्व पोत आहे राव तू माझ्या हातात.
हे असं धर ग. तू कशी करते गोल हलव की. थांब तुला मी काढून द्या.
मला येतच नाही जणू. तुटलंच की तुझ्याकडून शिजलं नाही काय का?
शिजले, तेल कमी लागले वाटतं.
त्यात सोडा फिडा टाकला म्हणाय.
होय, सोडा टाकलाय, मीठ टाकलंय, कर टेस्ट आता. तसलं काय आप बिप
सव्वाशे इडली ठेव अशी अशी.
कशा तर पडले तर त्याला काय या मांडवायला न्यायचे ते काय.
मांडवाला आता कुणाचं लग्न.
मस्त आता लगीन सरायचं
या मित्रांनो, जा मला केलेल्या इडल्या खायला. मी अभि करेल तेव्हा बोलवील.
कर की आता भर ह्यात.
माणसं सुखासुखी कोण खायला देत नाही, काम केलं तर देत या.
मला बी कसं व्हायला भरायचं भरोस तर करूस तर वेळ व्हायला लागला ना. जुन्या भांडी आहे अजून. सुका सुकी खायला काय खा आता. मी हे केलेलं गाणा खा आणि तू केलेलं मला चाल.
एवढा गाणं खायला काय मी काय हे दोन तीन इडल्या लय झाल्या.
आले ते काय इडल्या मित्रांनो सांगा कमेंट मध्ये. पहिल्यांदा केले ते व. हो हो हो
पोळतंय लय.
वाफवच आहे त्यामुळे लय पळतोय.
तू तेल लाव आणि मी ओतते त्यात. पाणी घे बरं दे.
नका
थोडंसं ओतावं लागलं, पाणी पूर्ण संपले. आणि
नाही वाटायला लागत तेवढ्याच घाल, शिजतात पटापटा. त्या दिवशी मामीनं केलेले मी बघितले होते, मामीने त्या दिवशी काय केले होते. मला कुठे इथं पोळलं हे भांड मग अशी होतं होतं
आणि लगेच गार झाले की.
झालं का? ए ॲल्युमिनियमचं आहे का, लगेच गार होतं. स्टील असतं म्हणजे चरा चरा पोळलं असतं.
त्या दादानं भांड दिलं ते चांगलं झालं.
मग काय तर
त्या दादाचं अभिनंदन कर, भांड दिलं म्हणून इडल्या खाया भेटल्या म्हणा आम्हाला.
मी त्यांना म्हणलंच होतं जेव्हा जेव्हा मी इडली खाईल तेव्हा त्यांचं ध्यान येईलच.
कधी आम्हाला भांड
आणि जी गरज वस्तू होती ती दिली बरं का त्या दादांनी. आटपाडीचा दादा होतं, व्हिडिओ काढला सुद्धा बघितला असेल तुम्ही. जी गरज होत ती म्हणजे जी आमच्यात नाही ती पोरींची नावं टाकली ती, त्यांच्या दोन भाच्याची टाकले ह्याच्यावर नावं. माऊली दादा आणि कसला दादा आहे कोणाचा, आदित्य दादा.
आदित्य दादा तर कौचिकच भाच्यासनी लय माया करते ती, कुठं तरीच बरं का करणारी करत नाही ती. आम्हाला तर कधी आमच्या मामाने मायाच केली नाही.
बया तुझा मामा बघत असला म्हणजे म्हणेल काय
बघू दे की मी खरं ते बोलते, राग काही ना. बघितलं मग का करते ते, केलीच नाही का माया तर.
आमचा मामा आहे बाया मायाचा.
माझ्या आई पण लय माझी माया केली.
माझीच नाही बरं का, सगळेच भाच्यांची भाच्यांची आमचा मामा माया करतात. तीन बहिणींची पोर आहे बरं, सगळ्यांची माया करतात मामा.
पेटवा गॅस. भरलं बघा मित्रांनो, म्या दिलं जावला भरून. जाव काय ती घालणार आहे वी.
अगं आता सगळं केलं की नुसतं भरलं म्हणून नेट लागलं का? तुझ्यात बी येते मी भरू लागाय करू लागायचे सगळं, पीठ वाटू लागायचं नाही तुला.
नको बाया, माझी मी करते सगळं. नको नको, मला येतं सगळं. मी आपली करत नाही म्हणून भांड नाही म्हणून. तू दिलं तर बरं झालं.
खायचंय का कुठा खायचंय का? हे बघा ही इडली कशी झाली या, दिसली का? झाली का चांगली बाई? बघ खा मग आता टेस्ट बघ. मी पण अर्ध्याची बघते, पोरांनी बघितली. झाली का? आंबलंय का पीठ?
होय
तरी उशीर झाला रात्री ग, दिवस मावताना घातला असता लवकर. तुला सांगून जायला पाहिजे होतं, मी केलं असतंस.
केलं असतं.
या मित्रांनो इडली खायला. समजात मेन म्हणजे मला ती बटाटा बी खाऊ वाटत नाही, सांबार बी खाऊ वाटत नाही, सगळ्यांसाठी मी केलं या बटाटा आणि सांबार.
असं करडईल्या खाती नुसते.
मला अशीच आवडते, आंबट छान लागते इडली. मला आवडत नाही चटणी बी नाही आवडत, फक्त इडली आवडते त्या.
चटणी पाहिजे होती पण का करायचं.
तर या सगळीजण इडल्या खायला. पुन्हा म्हणचाल पूनम ताईनं बोलवलं नाही, एकटीनंच खाल्ली आणि जावलाच देते, आम्हाला काही देत नाही. तर या सगळेजण इडल्या खायला नक्की बरं का संध्याकाळपर्यंत. चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. सगळ्यांना बाय बाय.